जेव्हा सांगली जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्राचा उल्लेख करतो तेव्हा महाराष्ट्रातल्या जनतेसमोर एक चित्र असं उभं राहतं की स- पश्चिम महाराष्ट्र हा महाराष्ट्रातला एक सदन भाग आहे. तिथं कृष्णा नदीचं पाणी असल्यामुळे कृष्णा नदी काठ असणारे शेतकरी उत्तम शेतकरी करतात हे सत्य आहे. परंतु गेल्या काही वर्षांपासून अध्यक्ष महोदय, विशेषतः सन दोन हजार एकूस एकोणीस साली जो कोयनेच्या धरणातनं जो निसर्ग झाला आणि कृष्णेच्या नदीमधनं नदीच्या पात्रातनं जे काही पाणी या ठिकाणी बाहेर आलं आणि जो काय आम्हाला पुराचा त्रास सोसावा लागला, त्यातनं शेतकऱ्यांचं शेतीच्या पिकांचं प्रचंड मोठं अध्यक्ष महोदय आम्हाला तिथं पाहावं लागलं. खरं तर लाखो आणि कोट्यवधी रुपयाचं शेतीचं नुकसान त्या काळामध्ये झालं. जिल्ह्यात पोहोचल्यानंतर जिल्ह्यातनं जेव्हा हा माल त्या त्या तालुक्यात आणि त्या शाळांमध्ये वितरित केला जातो, परत त्याची तपासणी केली जाते का? पण आपण गर्भवती महिलांच्या आणि लहान मुलांच्या आयुष्याशी खेळतोय, ही शासनाला अत्यंत गंभीर्याने याची दखल घेतली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे की या ठिकाणी जे जे अधिकारी किंवा ह्या संपूर्ण प्रवासात जे काही हा माल दिला जातो, ती कंपनी असो किंवा प्रशासन असो, जे कोण दोषी असतील त्याच्यावर कडक कार्यवाही झाली पाहिजे.